बहुप्रतीक्षित पिंपळनेर रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन कार्यसम्राट आमदार सौ मंजुळाताई गावित यांच्या हस्ते संपन्न. पिंपळनेर शहराला लागलेला कलंक मिटणार. जेटी पॉईंट ते सामोडा चौफुलीपर्यंत 21 कोटी 20 लाखाचे रखडलेल्या रस्त्याच्या कामाचे आमदार सौ मंजुळाताई गावित यांच्या शुभहस्ते भूमिपूजन डॉक्टर तुळशीराम गावित यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. पिंपळनेर शहरातून जाणाऱ्या राज्यमार्ग जी 752चे जेटी पॉईंट ते सामोडा चौफुली रस्त्याचे काम गेल्या 4 ते 5 वर्षापासून रखडले होते. धूर, धुरळा व खड्डेयुक्त रस्त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले होते, तर या रस्त्यावरील व्यावसायिकांचा व्यवसायही बंद होण्याच्या मार्गावर आला होता. जनता अतिशय त्रस्त झाली होती. कुठेतरी या कामाला स्टे असल्याचे भासत अधिकारी वर्गानेच हे काम प्रस्ताव अडकवून ठेवले होते. मात्र कुठलाही स्टे नव्हता. त्यासाठी आमदार सौ मंजुळाताई गावित व शिवसेना जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित यांनी केंद्रीय मंत्री नामदार नितीन गडकरी यांच्याकडे सर्व कागदपत्रांचा पाठपुरावा करून या कामाला मंजुरी मिळवून आणली असता या कामाला जो आडवं येईल त्याला आडवे करू, पण काम मात्र पूर्ण करून दाखवू, असे परखड विचार आमदार सौ मंजुळाताई गावित यांनी या रस्त्याच्या कामाच्या उद्घाटन प्रसंगी व्यक्त केले. यापुढेही पिंपळनेर शहराला स्वच्छ सुंदर बनवण्यास निधी कमी पडू देणार नाही असे सांगितले व श्रीफळ वाढवून टिकाव मारून कामाचे भूमिपूजन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिवसेना जिल्हा उपप्रमुख ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे यांनी केले. यावेळी व्यासपीठावर तहसीलदार दत्तात्रय शेजूळ, शिवसेनेचे श्यामशेठ कोठावदे, संभाजीराव अहिरराव, सौ संगीता पगारे, विशाल देसले, अमोल सोनवणे, गोकुळ परदेशी, पंकज मराठे, संदीप देवरे, हिम्मत साबळे, सर्वेश्वरदास महत, गोविंद आचार्य, जेटी नगरकर, अभय शिंदे व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी गावकऱ्यांतर्फे धनराज शेठ जैन, रामचंद्र भामरे, लीलाचंद भावसार, भालचंद्र ततार, पांडुरंग सूर्यवंशी, अविनाश पाटील, श्यामकांत बाबूलाल कोठवदे, बाबा पेंढारकर, जेटी नगरकर, डॉक्टर पंकज चोरडिया, निलेश वाणी यांनी डॉक्टर तुळशीराम गावित व आमदार सौ मंजुळा गावित यांचा शाल, श्रीफळ, गुलाबपुष्प देऊन सत्कार केला व आभार मानले. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी जेटी नगरकर, शिवा जिरे पाटील, शिवसेना तालुका उपप्रमुख बबलू चौधरी, रवींद्र सोनवणे, विक्की वाघ, विष्णू पवार गवांदे, कैलास सूर्यवंशी, सनी नगरकर, बबलू शेख, चंदू गवांदे, श्री सूर्यवंशी, अरुण निकम, नितीन नगरकर यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार कुणाल बेणुसकर यांनी मानले. INDTV न्यूजसाठी पिंपळनेर येथून सुभाष जगताप यांचा स्पेशल रिपोर्ट.
पूर्ण खात्री आहे आणि जेही कोणी आडवे येतील त्यांना मात्र आपण आडवं पाडू, कारण हा सर्व लोकांचा, जनतेचा विषय आहे, जिव्हाळ्याचा विषय आहे. म्हणून सर्वांना माझी विनंती असेल की आपण कोणीही ह्या रस्त्याला विरोध करू नये. कोणाचाही याच्यात कोणाचंही नुकसान होणार नाही, कोणाचं अतिक्रमण जात नाही किंवा कुठलंही काही कोणाचं नुकसान नाही. म्हणून आपण सगळ्यांनी ह्या ठेकेदारांना चांगल्या पद्धतीने मदत करावी आणि त्यांच्याकडनं चांगली कामं आपण सगळ्यांनी करून घ्यावीत, असं मला आपल्याला सर्वांना विनंती करायची आहे. या ठिकाणी आपण सर्वांनी खूप हा पूर्ण रस्ता हा 21 कोटी आणि 20 लाखाचं काम आहे. प्लस पुढं अजून शेलबारी जवळचा एक छोटासा पीस त्या ठिकाणचा, म्हणजे छोटासा एक तुकडा तिथला बाकी आहे. मग ह्या 1.5 किलोमीटरचा रस्ता आणि तिकडचा पुढचा, अशा पद्धतीने त्यांना हे कामं करायची आहेत. म्हणून मी विजूदादाला सुद्धा आता विनंती, ही सर्वांना माहिती होती, परंतु खरी परिस्थिती याच्यातली तरीसुद्धा कोणकोणत्या पद्धतीने रंगवायचं, कोणकोणत्या पद्धतीने रंगवायचं हे वस्तुस्थिती होती. आणि आपल्या या रस्त्याचं खरं स्वरूप आता आपल्याला सगळ्यांच्या डोळ्यासमोर आलेलं आहे. जवळपास मागची पंचवार्षिक माझी पूर्ण गेली. मागच्या पंचवार्षिकची सुरुवात झाली त्याच वेळेसपासून या रस्त्याचं कामाचा सुद्धा शुभारंभ झालेलं होतं, परंतु
खरं म्हणजे या कामाच्या संदर्भामध्ये, रस्त्याच्या संदर्भामध्ये खूप पाठपुरावा करावा लागला, हा आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. आणि म्हणून एकीकडे कुठलीही चांगलं काम करताना असंख्य अडचणी येतात, त्या अडचणींना सामोरे जाऊन आपण सर्वांनी, नुसतं आम्हीच नाही, आपलं सगळ्यांचं पाठबळ, आपली सगळ्यांची इच्छाशक्ती आणि त्यांना आमचे प्रयत्न, हे सगळ्यांच्या याच्यावरती हे काम आपण या ठिकाणी पूर्णत्वास आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे काम जरी होत असलं तरी भविष्यामध्ये हा रस्ता चार पदरी आपल्याला चांगल्या प्रकारे करायचा आहे, हे देखील पुढचं टार्गेट आपलं लक्षात ठेवा. चौपदरी म्हणजे एकीकडनं दोन वाहनं जातील, तिकडनं दोन वाहनं जातील, भविष्यामध्ये हे पिंपळनेरचं नंदनवन होणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी या गेल्या 3.5, 4, 5 वर्षामध्ये अनेक जणांना त्या ठिकाणी आपल्या आरोग्याच्या दृष्टीने त्रास झाला, अनेकांना रस्त्यावरती येता जाता त्रास झाला, त्या माध्यमातून हा असा त्रास पुनश्च होऊ नये. आणि म्हणून विजूभाऊ आपल्याला जे